मसनजोगी समाजातील अनेक लोक गेली पंचवीस ते तीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये ठेकेदारामार्फत काम करतात. अशा गरीब मसनजोगी समाजाच्या मागण्या लक्षात घेऊन आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले की, माणसांच्या मृत्यूनंतर महत्त्वपूर्ण अंत्यसंस्कार विधी करावा लागतो. या समाजास येणाऱ्या अडचणीचा सारासार विचार करून त्यांचे जीवन सुकर व्हावे यासाठी मसनजोगी समाजाने केलेल्या मागण्याकडे मुख्यमंत्र्यांकडे पोहोचवू. मुख्यमंत्र्यांनी मसनजोगी समाजाच्या विविध प्रकारच्या मागण्या संदर्भात काढलेल्या जी आरची अंमलबजावणी करण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी करून न्याय देऊ असे आश्वासन आमदार शहाजीबापू पाटील यांनी मसनजोगी समाजाला दिल्याने तीन दिवसापासून सुरू असलेले आमरण उपोषण लिंबू पाणी घेऊन सोडण्यात आले. मसनजोगी समाजातील नगरपरिषद प्रशासन संचालनालय आवश्यक माहिती भरून न दिलेले कामगार नगरपरिषद नगरपंचायत हद्दीत असलेल्या स्मशानभूमीत चोवीस तास काम करणाऱ्यांना कामगारांना अनुदानित सेवक करून घ्यावे अशी यावेळी मागणी करण्यात आली आहे.